तर नमस्कार मित्रांनो, मी प्रीतम सोनवणे आपणा सर्वांचं स्वागत करतो Amhi Kastkar यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि जवळपास मार्च महिन्याचा पहिला आठवडा आलेला आहे. तर येत्या उन्हाळ्यात आपण कशाप्रकारे काही प्रकारचे पिकं घेऊन आपल्या शेतीमध्ये आपण चांगल्या प्रकारची इन्कम करू शकतो, त्यासाठी आपल्या चॅनलला आपण नवीन नवीन व्हिडिओज घेऊन येणार आहोत. तर त्यासाठी एक छोटीशी विनंती करतो की चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला येणारे बेल आयकॉन प्रेस करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आमचे जे काही दिवसात येणारे व्हिडिओ ते मिळत राहतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आपला नेमका विषय काय आहे तो आपण तुम्ही टायटल आणि डिस्क्रिप्शनवरून जाणूनच घेतलं असेल. तरी मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की आपण यामध्ये पाहणार आहोत की उन्हाळ्यात विदाऊट शेडनेट कोथिंबीराचं कशाप्रकारे आपण चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. तर मित्रांनो, पद्धत अगदी सोपी आहे आणि त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर जे कोथिंबीर किंवा सांबार ज्याला म्हणू शकतो आपण, तर हे जे पीक आहे तर याला उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणात मागणी असते. म्हणजे जे एप्रिल आणि मेचा महिना आहे तर यामध्ये आपण पाहू शकतो की याचे भाव हे गगनाला भिडलेले असतात. परंतु प्रॉब्लेम हा आहे की आपण जेव्हा कोथिंबीरीचं पीक घेतो तेव्हा कोथिंबीर नेमकी वाढत नाही. तर याचं कारण म्हणजे जी अतिप्रमाणातली ऊन आहे ती, आणि जर आपल्याला कोथिंबीर वाढवायची असली तर त्यासाठी शेडनेट वगैरे या गोष्टी आपण वापरून ते वाढवू शकतो आणि ऊनसुद्धा आणि उष्णता कंट्रोल करू शकतो. परंतु प्रॉब्लेम आहे की त्यामध्ये जास्त प्रकारचे इन्व्हेस्टमेंट होते. परंतु मित्रांनो, आपल्याला जर कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये चांगलं पीक घ्यायचं आहे तर त्यासाठी आपल्याला करायचं आहे की आता हा जो महिना आहे मार्च महिन्याचा जवळपास पहिला आठवडा गेला आहे आणि दुसऱ्या आठवड्याची सुरुवात झालेली आहे. तर याच महिन्यात येत्या 1-2 दिवसात म्हणा किंवा येत्या काही दिवसात 15 तारखेपर्यंत आपण जे मका आहे तर मक्याचं जे पीक आहे तर ते आपल्याला पेरून घ्यायचं. मक्याचं पीक पेरायचं आहे म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की समजा 2 तास या बाजूने मक्याचे पेरून घ्यायचे आणि त्या 2 तासांमधलं अंतर 1.5 ते 2 फूट एवढं ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला 5 ते 7 फूट या 2 तासानंतर अशी जागा सोडायची आणि त्याच्यानंतर पुन्हा 2 तास आपल्याला मक्याचे पेरायचे, ज्यामध्ये आपण 1.5 ते 2 फूट एवढं अंतर ठेवू शकतो. आणि तो मका पेरल्यानंतर जवळपास एका महिन्यात मका हा 4.5, 5 ते 6 फुटापर्यंत वाढून जातो. म्हणजे एप्रिल महिन्याची जी सुरुवात आहे तर तोपर्यंत मका जवळपास आपल्या हाईट एवढा म्हणजे 5 ते 6 फूट होऊन जाईल. आणि तेव्हा आपल्याला काय करायचं आहे की जे मधातली जागा आहे जे आपण रिकामी ठेवली होती तर त्यामध्ये आपल्याला धने पेरायचे. आणि धने जे आहे तर ते पहिल्या आठवड्यात, एप्रिल महिन्याचा जो पहिला आठवडा आहे त्या महिन्यात किंवा तुम्ही दुसऱ्या आठवड्याच्या सुरुवातीला लवकरच पेरू शकता. तर धने पेरल्यानंतर होईल काय की जेव्हा आपण धने पेरू तेव्हा आपला मका 5 ते 6 फुटाचा असणार. म्हणजे जी सकाळची ऊन आहे तर सकाळी 8 पासून तर 12पर्यंतची म्हणजे 11पर्यंतची जी ऊन आहे तर ती आपल्या धन्यावर पडणार नाही. कारण समजा जर ही पूर्व दिशा आहे तर या साईडनं येणारी जी आहे ऊन आहे तर ती आपल्या मक्यामुळे पूर्ण झाकल्या जाईल आणि मक्या आपल्या धन्याला म्हणजे सांबाराला किंवा कोथिंबिरीला सावली मिळेल. त्यानंतर 11 ते 2 या जे अंतर आहे, एवढा जे हे आहे तर त्या वेळेतली जी ऊन आहे ती आपल्या मक्या कोथिंबीरीला मिळेल. परंतु त्यानंतर 2 वाजता नंतरची जी ऊन आहे ती या बाजूचा जो मका आहे त्यामुळे सुद्धा झाकला जाईल. म्हणजे मित्रांनो आपला शेडनेटचा खर्चही वाचेल आणि आपल्या कोथिंबीरीला आवश्यक तेवढी ऊन भेटेल आणि अनावश्यक ऊन हे टाळल्या जाईल, ज्यामुळे आपल्याला कोथिंबीरीचं आपण चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकतो आणि यामध्ये आपल्याला काही खर्च येणार नाही. त्याचप्रमाणे जो मका आहे तर ते आपण आपल्या गुराढोरांसाठी आणि जे पाळीव प्राणी आहेत त्यांच्यासाठी आपण वापरून तो सुद्धा कंझ्युम होईल आणि आपल्याला कोथिंबीरीचं सुद्धा चांगल्या प्रकारे उत्पन्न घेता येईल. तर मित्रांनो हा होता एक छोटासा प्रयोग आपल्या उन्हाळ्यात घेण्याच्या पिकांबद्दलचा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक तर बनतोच मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय महाराष्ट्र.